श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. माला कमंडलुरधः करपद्मयुग्मे मध्यस्थपाणियुगुले डमरू त्रिशूले यस्यस्त ऊर्ध्वकरयोः शुभशङ्खचक्रे वन्दे तमत्रिवरदं भुजषट्कयुक्तं काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदा भूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन्नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. नृसिंहवाडीमध्ये ज्यांच्या सहवासामध्ये नृसिंह सरस्वती स्वामी महाराज राहतात, नव्हे ज्यांच्यावरती नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं अतिशय प्रेम आहे, प्रीती आहे, असे महान दत्तभक्त, दत्त प्रीतीला पात्र झालेले असे नारायण स्वामी महाराज यांचं दिव्य चरित्र आपण ऐकत असताना जन्माची तिथी किंवा स्थळ आपल्याला माहीत नाही. सामान्यपणे 1650च्या नंतर, 1650च्या आसपास किंवा त्याच्या नंतर नारायण स्वामींचा जन्म अंदाजे आपल्याला धरावा लागेल. असे हे नारायण स्वामी महाराज, महास्वामीजी यांचं जे गाव आहे ते विसापूर नावाचं गाव आहे. आता यांचं चरित्राख्यान आपण ऐकतोय. विसापूर हे त्यांचं गाव आहे. जोशी या कुळामध्ये नारायण स्वामींचा जन्म झालाय. टेंबे स्वामी महाराज वर्णन करत असताना, नारायण स्वामी महाराजांचं चरित्राचं रसाळ वर्णन करत असताना म्हणतात, पुत्रावादाय विधुरः कर्नाटक देशतः. स्वामींनी वर्णन करून ठेवलंय की कर्नाटक देशतः म्हणजे हे जे विसापूर नावाचं गाव आहे, हे विसापूर गाव नेमकं कुठलं आहे, तर ते महाराष्ट्रातलं नसावं असा एक तर्क करायला काहीच हरकत नाही, कारण कर्नाटक देशतः असं टेंबे स्वामी महाराज स्वतः वर्णन करतायत. म्हणजे विसापूर हे गाव कर्नाटकातलं आहे. आता बघा, ही जी गावं आहेत ही नृसिंहवाडीपासून जवळच्या हद्दीमध्ये लगेचच कर्नाटकाची हद्द सुरू होते. नृसिंहवाडी हे सीमा भागातलंच एक गाव आहे. त्यामुळे त्या कर्नाटक प्रांतात हे विसापूर नावाचं जे गाव आहे, या गावामध्ये जोशी कुळामध्ये गार्ग्य गोत्र आहे यांचं आणि एक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण राहतोय. पूर्ण वेळ भिक्षुकी करणं, याज्ञिकी करणं, लोकांच्या घरामध्ये मंगलकार्य करून देणं असं या वैदिक विप्राचं, या ब्राह्मणाचं काम चालू आहे. अतिशय सुंदर सात्विक अंतःकरणाचे हे ब्राह्मण, देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण, उत्तम याज्ञिकी होते नारायण स्वामींचे वडील. आता यांचं नावाचा कुठे खुलासा नाही, त्यामुळे तोही चरित्राख्यानात ना टेंबे स्वामींनी वर्णन केला ना कुठल्याही चरित्रामध्ये वर्णन आलेलं आहे. परंतु यांच्या आईचं मात्र नाव वर्णन केलेलं आहे. यांच्या मातोश्रींचं नाव आहे भीमा. या ज्या भीमाताई आहेत, या ज्या भीमा मातोश्री आहेत, यांच्या पोटी 4 अपत्य जन्माला आली. एक दत्तात्रय, दुसरे श्रीपाद, तिसरे नरहरी आणि चौथे नारायण. ही जी 4 अपत्य जन्माला आलेत ती या भीमांच्या पोटी, या वैदिक विप्रांच्या पोटी जन्माला आले, जोशी शास्त्रींच्या पोटी ही 4 दिव्य अपत्य जन्माला आले आहेत. आपले जे नारायण स्वामी महाराज आहेत, हे नारायण स्वामी महाराज हे या 4 पुत्रांपैकी चौथ्या क्रमांकाचे नारायण स्वामी महाराज आहेत. वडिलांनी 8 वर्षाचं वय झाल्यानंतर या नारायणाचं मौंजीबंधन करवून दिलं. जन्मताच अतिशय तेजस्वी कुशाग्र अशी बुद्धी होती. त्यात संस्कार झाले, मौंजीबंधनाचे संस्कार झाले, अतिशय तेज वाढलं, वेदशास्त्र उपनिषद यात माहीर झाले. आणि असे माहीर झाल्यानंतर त्यांचा नावलौकिक लहान वयात होऊ लागला. वय वर्ष 10, 12 किंवा 13 असेल या वयामध्ये त्यांचं विदवत्ता बघून, एका त्यांची योग्यता बघून एकाने आपली मुलगी त्यांना दिली. परंतु दैवयोग काही वेगळा होता. ही जी पत्नी होती, हे लग्न फार काही दिवस टिकलं नाही, कारण ही पत्नी बालविवाह होता. ती त्या वेळेप्रमाणे विचार केला तर तो बालविवाहच म्हणायला लागेल. परंतु त्यांच्या पत्नीचं निधन झालं. त्या पहिल्या पत्नी ज्या होत्या त्या निवृत्त आल्या. पण लवकरच करवीर इलाख्यामध्ये, करवीर प्रांतामध्ये तारळे नावाचं गाव आहे. त्या तारळे नावाच्या गावातील राम दीक्षित गुळवणींनी आपली कन्या या नारायणाला, चौथ्या पुत्राला दिली. या नारायणाचा दुसरा विवाह झाला. या दुसऱ्या पत्नीपासून 3 एकंदरीत अपत्य झाली. पैकी पहिला जो मुलगा, ज्येष्ठ मुलगा, तो मुलगा झाला. ज्येष्ठापत्य जे होतं ते पुत्ररत्न झालं. त्याचं नाव विश्वंभर शास्त्री, विश्वंभर नाव ठेवलं. नंतर 2 कन्या झाल्या.
या नारायण स्वामींच्या जीवनचरित्राख्यानात काय काय पुढे घडलं, कशी कशी वळणं आली आणि ते नृसिंहवाडीत कसे स्थिर झाले, काय काय दिव्य चरित्र घडलं, आपण उद्यापासून पाहू. आज इथेच वाणीला विराम देऊ. अत्रिपुत्र दत्तात्रेयांच्या पवित्र नामाचं स्मरण करू. नारायण स्वामी महाराजांच्या चरणी लीन हो. श्रीमन नारायण स्वामीन दयाब्धे तारक पददाईन अशी प्रार्थना करून थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.